ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खेडमध्ये वाशिष्ठी डेअरी शॉपीचं उद्घाटन. खेड नगरपालिकेसमोरील तीन बत्ती नाका येथे वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट कंपनीच्या शॉपीचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालं.
या कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गट नेते व माजी मंत्री रामदास कदम आणि वाशिष्ठी डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शॉपीचे उद्घाटन चालक प्रसाद बाळकृष्ण शेट्टे यांच्या मातोश्री नीलम शेट्टे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी शेट्टे कुटुंबियांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. कार्यक्रमास लक्ष्मी इंडस्ट्रीजचे मालक विलास बुटाला, शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, निकेतन पाटणे, भूषण चिखले, पुष्पेंद्र दिवटे, दर्शन महाजन, सिद्धेश खेडेकर, मधुरा शेट्टे, कार्तिकी शेट्टे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच माजी आमदार संजयराव कदम, माजी सभापती चंद्रकांत कदम, माजी नगरसेवक अंकुश विचारे, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण यांनी शॉपीला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.